नाही, काय होतं, नागपूरला एवढी थंडी आहे ना, आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून येतो.
आपापल्या पक्षांनी काय स्वतः म्हणजे कुठं जावं, काय करावं हा त्या त्या स्वतंत्र पक्षाचा अधिकार आहे.
ते सत्ताकरणासाठीच सहभागी झालेले हे इथून स्पष्ट होत आहे.
आज नागपूरच्या रेशीमबागेत संघाची बैठक होती. या बैठकीला भाजपसह शिंदे आणि ajit pawar गटाच्या आमदारांना आमंत्रण होतं. पण या बैठकीला शिंदे गटाचे फक्त चार आमदार उपस्थित होते, तर राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचा एकही आमदार या बैठकीला उपस्थित नव्हता. शिंदे गटाचे आमदार गोगावले यांनी एक कारण दिलं.
शिवसेनेचे फक्त चार आमदार आज या ठिकाणी उपस्थित आहेत, काय नेमकं कारण?
ज्यांना लवकर उठून यायची सवय आहे त्यातले आम्ही आहोत आणि आम्ही आलो.
केसरकर यांनी तर चक्क थंडीचं कारण पुढे केलं.
नाही, काय होतं, नागपूरला एवढी थंडी आहे ना, आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून येतो. रात्री हाऊस दीड दोन वाजेपर्यंत चाललं. दीड वाजता हाऊस संपल्यानंतर जाऊन मला सुद्धा झोपेपर्यंत अडीच पावणे तीन वाजलेले होते आणि त्याच्यामुळे एक मर्यादा येते. काही लोक उशिरा येतात, तर दिवसभरामध्ये कधीतरी ते दर्शन घेऊन जातील.
भाई, तुम्ही एक महत्वाची घोषणा केलेली आहे.
आणि दुसरं असं आहे की दादा हाऊसमध्ये असतात नेहमी, तर अगोदर सर्वात अगोदर ते हाऊसमध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्यांनी ती सुद्धा जबाबदारी ही पा कोणीतरी पार पाडायलाच लागते.
राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचे आमदार मिटकरी यांनी या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आपापल्या पक्षांनी काय स्वतः म्हणजे कुठं जावं, काय करावं हा त्या त्या स्वतंत्र पक्षाचा अधिकार आहे. आज संत रविदास महाराज यांची पण पुण्यतिथी आहे. त्यामुळे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा रविदास महाराजांना आज अभिवादन करतोय. तुम्ही जो प्रश्न विचारला, इतर पक्षाची लोकं गेली असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. आमच्या गटातून किंवा आमच्या पक्षातून कोणी गेली नसतील तर आता तो आमचा अधिकार आहे.
शिंदे गट आणि ajit pawar गटाने स्पष्टीकरण दिल्यानंतर ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
त्यातूनच हे स्पष्ट होतंय की त्यातून त्यांचा जे विचार आहे ते हा शासनामध्ये सहभागी होण्यापुरता आहे. वैचारिक या गोष्टी यायला त्यांना वेळ लागेलच, आणि कारण ज्या संस्कृतीतून ते किंबहुना त्यांचा पक्ष वाढलेला आहे, लगेच अशा या संस्कृतीला ते जाणं अपेक्षित पण नव्हतं. म्हणजे मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण एक गोष्ट स्पष्ट होते त्यातूनच की ते सत्ताकरणासाठीच सहभागी झालेले हे इथून स्पष्ट होत आहे.
शिंदे गटाचे आमदार आणि ajit pawar गटाचे आमदार संघाच्या बैठकीला गैरहजर होते. यावर eknath shinde, ajit pawar, देवेंद्र फडणवीस काय भूमिका मांडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.